विदर्भ Bailgada sharyat भावड इथले आजचे रविवारचे जे तिन्ही खेळ आहेत, तिन्ही खेळ तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा भाऊ, ठीक आहे. हाय हॅलो नमस्कार, बोले तो राम राम. मी अक्षय करे तुमच्या पुन्हा एकदा स्वागत करता आहो आपल्या AK Bolte Vlogs ह्या यूट्यूब चॅनलवर. आणि आपण आता आज जाणार आहोत पट बघण्याकरिता. आपल्यासोबत आहेत पियुष, येतो मध्ये पण आपण पियुषला नेऊन आहे. आणि मिनी ब्लॉगर आपला मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही याला बघितला, आपला ब्लॉग हँडल केला होता.
मैं दिखाऊंगा स्टार्टिंग पॉइंट, ये दिखाएगा एंडिंग पॉइंट.
ठीक आहे, तर चला. आणि तुम्ही म्हणता ना बाबाजी काहून येत नाही, बाबाजी काहून येत नाही, तर आपण थेट बाबाजीकडे जाऊ आणि बाबाजीला प्रश्न विचारू की बाबाजी तुम्ही का बरं येत नाही का, कारण तुमचे इतके फॅन्स आहेत तिथे पट बघण्याकरिता येतात, ते विचारतात तुम्ही का येत नाही. तर चला डायरेक्ट त्यांच्याकडे. बाबाजी का बरं तुम्ही पट बघण्याकरिता येत नाही?
काहून येत नाही? आपण पटमध्ये आला तर पब्लिक मलाही नाही पाहू देतील ना आपणही नाही पाहू देतील, गर्दी होईल हा ना आता लोक पट बघण्याकरता भरमार येतात.
हां, अच्छा, म्हणजे गर्दी होईल म्हणून. भलमार येतात म्हणजे कामाची वेळ नसे का?
हां,
का
कामाची वेळ नाही, धान कापणी लागायला आहे ना बापू.
असा असा म्हणजे धान कापली लागल्यावर जास्त गर्दी होईल, गर्दी कमी होईल, असा गर्दी राहते म्हणून तुम्ही नाही या, नाही का?
हां, कमी होईल. हा हा ना आता या दिवाळीनिमित्त मी काय येऊ शकत नाही बारा येता.
अबार आहे का?
हा,
बरं, शुभेच्छा देऊन टाकायला दिवाळीच्या. नाही
दिवाळीच्या शुभेच्छा आणि एक पाक मारून शनिवारी झोपून जा.
पाहिला बाबाजीचा विषय असा आहे, बाबाजी न येण्यामागचा कारण हा आहे. ठीक आहे, गर्दी राहते.
ए अंशुल भाऊ
तर चला आपण जाऊ. तर डायरेक्ट आता पोहोचलो भाऊ आपण भावडमध्ये. आणि आता कोणत्या जोड्या काय तर तुम्हाला दाखवतोच, पण आता आहे ज्याची दुकान पाहून टाका आपल्या भाऊची. भजे जर खायचे असेल त्या भाऊकडे या, गरमागरम भजी ओके, घरचे वाले ओके आहे का भाऊ? चला आता दाखवतो तुम्हाला खेळ. आजचा जो सामना आहे तो पाहू कुणाचा आहे. कोणता गेम आहे भाऊ? पहिला गेम कोणता आहे?
इंदोरा खैरी.
खैरी इंदोरा.
हा, खैरी इंदोरा.
किती खेळ आहेत आज?
चार केला.
चार. तर ठीक आहे भाऊ, हा पहिला खेळ हो, खैरी वर्सेस इंदोरा. दान कोणती कोणाला आहे?
खैरी आहे हिवरी आणि इंदोऱ्याला लाल.
लाल. तर पाहू आता डायरेक्ट जोडीत दाखवतो तुम्हाला स्टार्टिंग पॉईंट ते एंडिंग पॉईंट. ठीक आहे, तर पाहत राहा.
तिकडे जाते बैल काय जाते बैल चांगले आहे बैल.
हा,
पहिलं पाहू दे मला. हेच बैल चांगली आहे, पहिलेवाली चांगली आहे, खैरीवाली चांगली आहे.
आता बस काहीच वेळ बाकी आहे. जोड्या ह्या धक्क्यावर गेलेल्या आहेत आणि जे पब्लिक आहे ते पब्लिक तुम्हाला दाखवतो. आजचा जो खेळ आहे तर पब्लिक तुम्ही पाहू शकता खूप जास्त, कारण आजचा वार आहे रविवार, त्या कारणामुळे गर्दी ही भरपूर आणि भरपूर आहे. तुम्ही पाहू शकता. हे आपली जे कमिटी आहे ते कमिटीच्या इथं राहणं किंवा जे डिसिजन आहे ते सगळे इथून दिले जात असतात. आणि हे आपले मेन कार्यकर्ते आहेत. <laughs> कारण जे आपलं का म्हणते सिग्नल आहे ना, तर सिग्नल ओके करायचं काम तुम्ही तर आधी पाहिल्याच.
हिनं खिचलन बे पांढरीनं.
आता वेळ आहे थोडा नाश्ता पाणी करायची, ठीक आहे, नाश्ता पाणी करून टाकू. हे भाऊ लोक पण भेटले आपले व्हिडिओ पाहतो पण ते कोणत्या गावचे भाऊ? मांडळ, कुई मांडळ. तो कुई मांडळ तुम्हाला भी माहित है. उस दिन भी दिखा था अपने को, ये देखो आज भी दिख गया. बोलता है तू जबरदस्ती से पिला रहा है भाई, तो मैं भाई का शुक्रिया अदा कहना चाहता हूँ. ठीक है, म्हणजे फुकटच्या झाला म्हणून काही नाही, मी याच्या फ्रीमध्ये प्रमोशन करून राहिलो असा नाही. याच्याकडे या ना, ज्याच्या ज्यूस प्या पा, ताजे गन्ने का ज्यूस, मीठा ज्यूस, जय बजरंग बली. ये आपले भाऊ लोक आहे.
भाऊला थोडासा सपोर्ट करा, पवनीचे माणसावर गोळी चालू आहे आमच्या बस. भाऊ आपला जिंदगीचा तुकडा.
तर दुसरा खेळाला आता सुरुवात होत आहे ना. आपले जे साहेब आहेत रामटेक वरून आले आहेत ना, आपले व्हिडिओ बघतो म्हणते, तर धन्यवाद सर. हॅलो, ये आपले भाऊ लोक बी भेटले होते, एक सेल्फी काढू दे होते. एक काऊन भाऊ 10 फोटो काढू, कारण तुमच्यामुळे आज आपण इथे आहो. कोणत्या गावच्या आहोत?
प्रॉपर. ठीक आहे, मग येतो तुमच्या भागडीला. पाऊल पोरगी पाहिजे म्हणते बाबा, आहे का एखादी? ये एंट्री है भाई, ऐसी एंट्री रहती है जोड़ियों की. और ये जोड़ी है पांढरा बोड़ी की जोड़ी. दोस्तों देखो, पांढरा बोड़ी ये गाव का नाम है, नहीं तो तुम्ही म्हणाल पांढरा बोडी का. पांढरा बोडी नंतर आता हे दुसरी जोडी निघालेली आहे, ही आहे केसलवाडा भाऊ. हो जी कुणे पांढरा बोडी, लालदान केसलवाडा, हिरवीदान दोन्ही जोड्या धक्क्यावर केल्या. आता डायरेक्ट धक्क्यावरून सीधा तुम्हाला जोडी दाखवेन. दुसरा खेळ झालेला आहे. दुसऱ्या खेळात जिंकलेली आहे ती पांढरा बोडी म्हणजे लालदान. आता तिसरा खेळ होणार आहे. तिसरा खेळ सुद्धा तुम्ही आता पहा कोण जिंकणार आहे तर. ठीक आहे, तिसरा खेळ होणार आहे तो आहे कुही तालुका वर्सेस पवनी तालुका. दोन्ही जोड्या धक्क्यावर केलेल्या आहेत आणि जे धक्क्यावर कशा केल्या तर तुम्हाला दाखवतो. तिसऱ्या खेळाची ही जोडी आहे लालदान. लालदान म्हणत आहे समीर बाबुराव ठवकर, कठारा, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांची. तर हे तुम्ही बघू शकता, लाल दाणेवरची जोडी आहे. बघू शकता कोण जिंकणार हे तुम्ही ठरवू शकता ही जोडी बघून, कारण असं ठरवत असतात म्हणून मी म्हटलं. आणि जे दुसरी दान आहे आपली हिरवी दान, हिरव्या दाण्यावरची जोडी आहे आपली आदित्य भाऊ हटवार, पवनी, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. तुम्ही पाहू शकता हे आपली पवनीची आहे आणि ती आहे कुहीची. पवनी तालुका वर्सेस कुही तालुका. चला भाऊ, तिसरा खेळ सुद्धा झाला आजच्या दिवसाचा. वार रविवार खतम झाला आजचा तिसरा दिवस आणि जिंकलेली आहे ती आपली पवनीची जोडी, म्हणजेच आपली पवनीची जोडी. ठीक आहे, तर चला कुही तालुका हारला आणि आपला पवनी तालुका जिंकला. आणि आज तर इथला पट संपलेला असं सांगितलेलं आहे, पण जर का चांगल्या जोड्या राहिल्या तर आपण आणखी खेळ खेळू असे बोलले आहेत. तर चला, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.